श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ कन्या राशीसाठी अतिशय खास आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ग्रहनक्षत्रांची स्थिती कशी आहे, आपले आरोग्य, शिक्षण, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर आणि व्यवसाय कसा राहील, ग्रहांचे सकारात्मक व नकारात्मक परिणाम काय असतील आणि शेवटी कोणते उपाय करावेत, हे सगळं आपण तपशिलात जाणून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आरोग्य. कन्या राशीचा स्वामी बुधग्रह आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला बुध बाराव्या भावात आहे. सोबत सूर्य आणि केतू देखील आहेत. बारावा भाव रुग्णालय, खर्च आणि रोगांचा भाव मानला जातो. त्यामुळे पंधरा सप्टेंबरपर्यंत इम्युनिटी थोडी कमी राहील. त्यामुळे ॲलर्जी, इन्फेक्शन किंवा हवामान बदलल्याने त्रास होऊ शकतो. त्यामुळे या काळात जंक फूड, फास्ट फूड टाळावे. पंधरा सप्टेंबरनंतर बुध प्रथम भावात येतील. यामुळे तब्येत सुधारेल, रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि जलद रिकव्हरी मिळेल. शिक्षण. शिक्षणाचा भाव म्हणजे पाचवा भाव आणि त्याचा स्वामी शनिग्रह आहे. शनी सध्या सप्तम भावात आहेत आणि प्रथम भावावर दृष्टी ठेवतात. त्यामुळे अभ्यासासाठी हा महिना चांगला आहे. जर तुम्ही ॲडमिशन, परीक्षा किंवा नवे फॉर्म भरण्याचा विचार करत असाल तर पंधरा सप्टेंबरनंतर काळ अधिक उत्तम आहे, कारण बुध प्रथम भावात येतील आणि सूर्यही सोबत असेल. एक सल्ला, रागावर व नियंत्रण ठेवा, कारण मंगळ प्रथम भावात असल्याने आक्रमकता वाढू शकते. प्रेमसंबंध. प्रेमसंबंध पाचवा भावातून पाहिले जातात. त्याचा स्वामी शनी सप्तम भावात आहे. शुक्र पाचव्या भावावर दृष्टी ठेवतात. सुरुवातीला थोडेसे गैरसमज, भांडणं किंवा शंका निर्माण होऊ शकतात, कारण बुध आणि शनी षडाष्टक योगात आहेत. पण दहा सप्टेंबरनंतर परिस्थिती सुधारेल. पुन्हा संवाद सुरू होईल. नातेसंबंध मजबूत होतील. सुरुवातीला ओव्हरथिंकिंग टाळा आणि रागावर नियंत्रण ठेवा. वैवाहिक जीवन. सप्तम भाव म्हणजे विवाहाचा भाव. त्याचा स्वामी गुरु दशम भावात आहे. यामुळे जोडीदार आपल्या कामात किंवा करिअरमध्ये व्यस्त राहतील. शनी देखील सप्तम भावात आहेत, त्यामुळे दोन्हीकडे थोडा हट्टीपणा दिसू शकतो. तू माझं ऐकत नाही तर मीही ऐकणार नाही असं वातावरण होऊ शकतं. म्हणून नातेसंबंध टिकवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. एकूणच वैवाहिक जीवन या महिन्यात पन्नास ते साठ टक्के ठीक राहील. भाग्य, करिअर आणि व्यवसाय. भाग्याचा स्वामी शुक्र आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत शुक्र लाभभावात म्हणजेच अकराव्या भावात आहेत. त्यामुळे हा काळ नवे करार, खरेदी विक्री, शुभ कामे करण्यासाठी उत्तम आहे. पंधरा सप्टेंबरनंतर शुक्र बाराव्या भावात जाईल, त्यामुळे भाग्यात थोडी घसरण दिसते.
करिअरच्या बाबतीत बुधग्रह म्हणजे करिअरचे स्वामी पंधरा सप्टेंबरनंतर प्रथम भावात येतील. यामुळे जॉब, प्रमोशन, टार्गेट पूर्ण होणे, मान सन्मान मिळणे यासाठी हा काळ उत्तम आहे. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर पंधरा सप्टेंबरनंतर जॉब मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायातही नवे प्रोजेक्ट, विस्तार, गुंतवणूक होऊ शकते. खर्च होईल पण व्यवसाय वाढीस लागेल. उपाय: दररोज गायत्री मंत्र जपावा. बुधग्रहाचे बीजमंत्र म्हणजे ओम ब्रह्म भ्रीम ब्रोम सबुधाय नमः एकशे आठ वेळा म्हणावे. दररोज हनुमान चालीसा वाचावी. उगवत्या सूर्याला जल अर्पण करावे. हे उपाय केल्यास आरोग्य, करिअर आणि नातेसंबंध सर्व बाबतीत शुभफळ मिळेल. कसं वाटलं तुम्हाला हे राशी भविष्य? लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.